नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
तृतीयपंथीय आसमा यांनी आपल्या विविध समस्या व अडीअडचणीची शासनाकडे केली मागणी. आम्हाला जीवन जगत असताना मान अपमान सहन करून जीवन जगावं लागत आहे. आमचाही कुठेतरी विचार करा. आम्ही सुद्धा समाजाचे एक घटकच आहोत. त्यामुळे आम्हाला सुद्धा शासनाने विविध योजना व सवलती द्याव्यात. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही सुद्धा समाजातील एक घटक आहोत. आम्हाला सुद्धा मान सन्मान मिळाला पाहिजे. शासनाकडून वेगवेगळ्या योजना व सवलती सुद्धा मिळाल्या पाहिजेत. आम्ही जीवन जगत असताना आम्हाला मोठ्या प्रमाणात मान अपमान सहन करून जीवन जगावं लागतं, अशा भावना तृतीयपंथीय आसमा यांनी व्यक्त केल्या. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी तृतीयपंथीय आसमा यांची मुलाखत घेऊन तृतीयपंथीयांसंदर्भात त्यांच्या जीवनातील येणाऱ्या अडीअडचणी याबाबत आसमा यांची मुलाखत घेऊन प्रकाश टाकला. यावेळी आसमा म्हणाल्या की आम्हाला सुद्धा समाजामध्ये मान सन्मान मिळाला पाहिजे, चांगले स्थान मिळाले पाहिजे. शासन ज्याप्रमाणे इतर सर्व समाजाला आरक्षण, विविध सवलती योजना देत आहे, त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा देण्याची गरज आहे. आम्ही सुद्धा शासनाला मतदान करतो. शासन कोणाचंही असो, आम्ही मतदान मात्र 100% करत असतो. आम्ही आमचे जीवन जगत असताना अनेक संकटांचा सामना करून जीवन जगत आहोत. आमची अगोदरची जुनी पिढी अतिशय गरिबीत व हाल अपेक्षा भोगून जीवन जगत आहे. मात्र येणारी पिढी तरी सुधारली पाहिजे, अशा भावना सुद्धा आसमा यांनी व्यक्त केल्या.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आज आहोत आपण मेहकर शहरामध्ये जे आपलं विदर्भ सत्यजित लाईव्हचं ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये आलो आहोत आपण. आणि एक आगळी वेगळी मुलाखत आहे आपली आज. म्हणजे समाजामध्ये एक समाजाचे घटक आहेत, म्हणजे तृतीयपंथी म्हणतो आपण त्यांना, एक समाजाचाच घटक आहेत ते. त्यांच्या जीवनाबद्दल, त्यांचं सार्वजनिक जीवन कसं असतं आहे, जीवनामध्ये त्यांना समाजामध्ये मान सन्मान मिळतो का, त्यांना काय अडचणी येतात, किंवा शासनाकडून त्यांना काही योजना, आरक्षण, काही सवलती आहेत का, त्यांचं जीवन कसं असतं नेमकं, बा परिस्थिती काय असते नेमकी, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. माझं नाव आहे आसमा आत्राम.
बरं.
मी प्रॉपर यवतमाळचे आहे, पण इथं मेहकरमध्ये स्थायिक झालेले आहे.
बरं.
आणि माझा आवडता छंद समाजकारण करणं आणि जे गरीब गोरगरीब आहे त्यांना हेल्प करणं.
हं, हं.
बोलण्याचं तात्पर्य की एवढंच की शासनानं अजून आमच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. आणि पहिलं महत्त्वाचं कारण राहायला घरं नाहीत आणि लोकं पण खूप वाईट नजरेने बघतात. त्यांचे दृष्टिकोन कधी बदलणार बघण्याची.
तुमचं शिक्षण काय झालेलं आहे तुमचं सर्वात समजा?
शिक्षण माझं 12वी झालेलं आहे.
कुठं झालेलं आहे शिक्षण ते?
मी यवतमाळला विदर्भातच केलं आहे.
बरं. तुमचा जे समाज आहे समजा, तुमची जी मंडळी आहे समजा, एक महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये की किती संख्या असेल समजा तुमच्या एक अंदाजानं समजा?
संख्या तर भरपूर आहे आता, ते लाखोनं करोडनं म्हणलं तरी चालेल. संख्या भरपूर आहे, पण त्यांना सुविधा तर काहीच नाही उपलब्ध झालेल्या.
बरं.
आता कर्नाटकमध्ये झालेले जे आहेत पोलीस भरती म्हणा हे तिकडे झालेलं आहे तमिळनाडूकडे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये अजून झालेले नाहीत.
हं, हं,
त्या हायकोर्टामध्ये अजून भांडणं म्हणजे असं लढणं चालू आहे.
हं,
एक तृतीयपंथीसाठी काय हवं काय नाही, राशन कार्ड म्हणावं किंवा आधार कार्ड, हे जे मूलभूत गरज आहे ते उपलब्ध व्हायलाच पाहिजेत.
हं. तुम्ही दैनंदिन जीवन असते आपलं, जीवनामध्ये वावरतो आपण समजा, व्यवसाय करतो, घरगुती कामं असो, काही असो, याच्यामध्ये काय तुम्हाला जीवन जगत असताना काही अडचणी, समस्या किंवा एक आत्मविश्वास तुमचा वाढायला पाहिजे, समाजात मान सन्मान द्यायला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला असं एक नेमकं समजा मनात तुमच्या?
हां. हं, हं. मनाला तर असं वाटते का आपण पण कोणत्यातरी चांगल्या याच्यामध्ये जगावं असं वाटते. खूप म्हणजे भावनाला खूप तोडतात लोकं.
हं,
म्हणजे कधी आपण पोट भरण्यासाठी घराच्या बाहेर पडतो जेव्हा, तेव्हा आपला कोणी छक्का, हिजडा, तू मिठा आहे असं बोलणारे भरपूर आहेत.
हं, हं,
तर तेव्हा आमच्या भावना खूप दुखल्या जातात.
हं, हं,
त्या पूर्ण भावना कुठेतरी बदलाव, लोकांचं बघण्याचे दृष्टिकोन काहीतरी वेगळे, आपलं मान सन्मान भेटावं, ह्याच्यापर्यंत माझं हे समाजाला.
हं, हं. एक समाजाचे म्हणजे जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे हा बदलला गेला पाहिजे.
हा बदलला गेला पाहिजे खूपच.
आणि तुम्हाला मराठवाड्यामध्ये भरपूर मान सन्मान आहे. एक मराठवाडा भाग जर धरला तसा विदर्भात बी आहे, महाराष्ट्रात बी आहे, पण मराठवाड्यामध्ये तुमच्या मंडळीला भरपूर मानतात.
हां. हां, हां.
तुमचा तिकडे कधी संपर्क आला का तुमच्या लोकांशी?
नाही.
नांदेड वगैरे, लातूर वगैरे असं काही संपर्क आला का तुमचा कुठं काही?
नांदेडला हो आहे तिकडे. संपर्क आलाय, पण भरपूर ठिकाणी तसं चाललंच आहे थोडंफार.
हं.
पण ते अजून काही बदललेलं नाही आहे.
बरं.
पण शासनाने त्याच्याकडे पण लक्ष देऊन घरकुलाचं, हे राशन कार्डचं मेन म्हटल्यावर ते घरकुलाचं पाहिजे. आणि भाड्यानं असं किन्नर म्हटल्यावर, तृतीयपंथ म्हटल्यावर भाड्यानं देत नसतात.
हं, हं, हं.
हो, ते एक मोठा प्रश्न आहे.
शासनाकडे तुमची अशी एखादी संघटना आहे का, की आता कुठं जर शासनाकडे एखादा पाठपुरावा करायचा असला समजा योजनेचा आपल्याला, ते एक संघटन लागते त्याला. एक 8-10 लोकांचं, 50 लोकांचं, लोकांची मागणी पूर्ण होत नाही. महाराष्ट्रातून जसं वेगवेगळ्या याचं एक संघटन असतंय, तसं तुमचं एक संघटन आहे का असं महाराष्ट्रामध्ये की बा या म्हणजे काय तुमच्या लोकांसाठी एक काहीतरी की शासनानं किंवा ह्या मागण्या पूर्ण करा, त्या मागण्या पूर्ण करा, असं काही आहे का?
आहे. संघटनेत एक किन्नर ट्रस्ट म्हणून आहे, त्यांनी पण खूप लढत आहे आमच्यासाठी.
हं,
किन्नर ट्रस्ट म्हणून आमचे मुंबईला चालवतात आमचे मोठे गुरु, त्यांनी पण.
हं,
आणि एक सोलापूर जिल्ह्यामध्ये मी जे कार्य करत होती, मेन म्हणजे मला स्टेजवर चढवले, मान सन्मान मिळाला मला.
हं, हं.
तर त्यांचे म्हणजे जे माझे गुरु तत्व, माझे गुरुराया म्हणजे माझे गुरु आईसारखं मालन उर्फ गजानन तेलगोटे, त्यांनी प्रॉपर मेहकरचे तालुक्यातलेच आहे आणि त्यांनी आम्हाला लहानपणापासून खूप मोठे केले.
तुमच्या गुरुचं नाव काय आहे मग? बरं.
आणि आता जेव्हा दुसरे गुरु माझे म्हणजे मान सन्मान समाजामध्ये देणारे अमेश अण्णा डोलारे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहे, यांनी पण मला खूप म्हणजे लोकांमध्ये म्हणजे बदलाव आणून दिला आहे.
हं, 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 हं,
आणि एकतर जेव्हा त्यांना कल्पना आल्या मी सोशल काम करते आणि समाजासाठी खूप काम करते गोरगरिबांसाठी, त्यांनी मला एक पद दिलं जिल्हाध्यक्ष म्हणून.
हं, हं. कोणत्या जिल्ह्याचं?
तर आज सोलापूर जिल्हा युवा भीमसेनेमध्ये काम करण्यासाठी.
सोलापूर. मूळ गाव तुमचं सोलापूर का मग का यवतमाळ?
नाही, मी प्रॉपर यवतमाळची आहे, पण मी स्थायिक झाली होती तिथे.
यवतमाळ.
तर माझी गुरु इकडचे आहेत ना, मेहकरचे, तर मी इकडे गुरुकडे चालली आली.
हं, हं,
ते म्हणजे आईवडिलासारखे असतात माझे गुरु, मालन जाधव म्हणून आहे, तेलगोटे म्हणून.
हं, हं, हं. बरं, बरं.
हां.
शासनानं तुमच्यासाठी काय करायला पाहिजे? शिक्षण म्हणा, घरगुती आधार म्हणा, घरकुल म्हणा, रेशन कार्ड म्हणा, एक आधार कार्ड किंवा काहीतरी असं पुरावा की शासनानं कायमस्वरूपी म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या तालुक्यात, ज्या जिल्ह्यात तुमची मंडळी असेल, त्यांना त्या ठिकाणी काम करता आलं पाहिजे. तिथंच व्यवसाय करता आला पाहिजे. आपलं घरदार सोडून बाहेर जिल्ह्यात, बाहेर ठिकाणी जाऊन जरा वेगळं वाटतंय. आपलं गाव ते गावच असतंय, घर ते घरच असतंय.
हां.
मग शासनानं असं काही करण्याची अशी गरज तुम्हाला वाटत नाही का? कारण मतदान करताना तुमचं नाव आहे. यादीमध्ये तुमच्या सर्व महाराष्ट्रामध्ये तुमच्या लोकांचे नावं असतीलच.
आहे.
म्हणजे मतदानाचा तुम्ही अधिकार बजावता 100%.
बरोबर.
सरकार कोणाचंही असो, सेना, भाजप, युती, आघाडी कोणाचा असो. जर मतदान तुम्ही करता तर तुम्हाला शासनाकडून योजना किंवा काही गोष्टी मिळायला पाहिजे नाही का?
हो, ते तर आहेच, मिळायलाच पाहिजे ना आम्हाला. मेन म्हणलं तर मेन मुद्दा राहण्याची व्यवस्था आम्हाला आणि नोकरी, काम कोणतरी असं असायलाच पाहिजे आम्हाला.
हं, हं,
तर शासनानं आमच्याकडे लक्ष देऊन ते नोकरी काय जे आहे ते आम्हाला काम धंद्याचं हे उपलब्ध करून द्यावं, हेच मी शासनाला विनंती करते.
हं, हं, हं. तुमच्यातली काही मंडळी अशी कॉम्प्युटर किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातून उच्च शिक्षण घेतलेले आहेत का?
आहेत ना, जज झालेले आहेत, शिक्षक आहेत, डॉक्टर पण झालेले आहेत काही.
हं, हं.
पण आता हां, चांगल्या पदावर.
म्हणजे चांगल्या पदावर गेलेले मंडळी.
पण आपल्या इकडे महाराष्ट्रात अजून कमी आहे.
ते बाहेर राज्यात गेलेले समजा.
हां, बाहेर राज्यातले. पण ते शासनानं करावं इकडे पण महाराष्ट्रामध्ये पण. आम्हाला वाटत नाही आम्ही पण टाळी वाजून आमची भावना दुखून घ्यावं म्हणून.
हं, हं, हं.
तर तेच काहीतरी नोकरी.
तुम्ही जे व्यवसाय करता, बाहेरची मंडळी असो, कोणती असो, पैसे मागता वगैरे हे करताना, तिथं कसं वाटतं तुम्हाला ते जीवन तुमचं एक काय वाटतं तुमच्या मनाला एक थोडंसं?
जीवन एक नरकासारखं वाटतं आम्हाला. म्हणजे असं जगण्यापेक्षा काहीतरी पिऊन मरावं असं काहीतरी आमच्या जीवाला असं वाटत असते.
हं, हं, हं,
जे आता आमची जे आहे ते प्रथा चालूच राहणार आहे मागणं, जेणेकरून जे येणारी पिढी आहे त्यांना तरी हे असले काम, दोन टाळी वाजवायचं आणि भीक मागून खायचं, हा भीक मागणं हा एक आमचा धर्मच आहे.
हं, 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 हं,
म्हणजे तृतीयपंथीमधून.
दोन टाळी वाजून.
हं,
लोकांना ह्या टाळीचं भीती वाटते, ह्या टाळीचं भीती वाटत नाही.
हं.
तर तसंच आम्हाला सुद्धा तसंच भीती आहे. लोकांची सुद्धा आम्हाला काय बोलते काय नाही.
हो, तुमची पिढी समजा काय म्हणते ते गरिबी परिस्थितीत आहे समजा.
हां, गरीब परिस्थिती व्यसन नाही, व्यसन नाही.
एक व्यसनेत आहे, कोणाचा आधार नाही, काम व्यवसाय करताना मान अपमान सहन करावं लागतंय. पण दुसरी जी पिढी येईल तुमची, ती तरी सुधारली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय.
हो. हां, असं वाटतंय आम्हाला.
मग त्याच्यासाठी तुमचं संघटन महत्त्वाचं आहे महाराष्ट्रात. जसं वेगवेगळ्या समाजासाठी शासनानं आरक्षण म्हणा, सवलती म्हणा, बचत गटाच्या मार्फत कर्ज म्हणा, अशी काही वेगवेगळ्या योजना शासनानं महिलांसाठी तयार केलेल्या आहेत.
हां, संघटन. हां, हां.
त्याच्यात तुमचा सुद्धा एक अधिकार म्हणा किंवा आरक्षण 5% 10% असं काहीतरी असलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
वाटते, ऑफकोर्स वाटते, असं तर वाटतेच. आमचं पण हक आहे जगण्याचे, एक तृतीय घटक आहे माणसातलेच आम्ही पण.
हं,
तृतीय घटक म्हणून आम्हाला पण एक्सेप्ट करून घ्यायला पाहिजे नव्हते सरकारनं पण, शासनानं काहीतरी आमच्यासाठी काढावं, बचत गट राहू दे कोणत्या पण ते किन्नर हा शब्द म्हणल्याबरोबर कोणत्या गोष्टीत आम्हाला थोडं मागं पुढं बघतात, कोणत्या ह्याच्यामध्ये घ्यायसाठी.
हं, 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 हं,
आता संघटनेमध्ये पण मी काम करत होते तेव्हा सुद्धा मला पहिलं पण असंच विचारलं गेलं, त्याच्यानंतरच मला हे सगळं काम बघूनच त्यात घेतलं गेलं.
हं.
आणि मेन म्हणजे त्याचं खूप खूप आभार मानते. मला मान सन्मान स्टेजवर पुरस्कार भेटले गेलेत महेशांनामुळे, यांच्यामुळेच भेटलं मला सगळं काही.
बरं. तुमचा आशीर्वाद भेटण्यासाठी काही भागामध्ये लोकं असे आतुर असतात.
हां,
काही लोकांची तारीख भेटत नाही वेळेवर. तुमच्या हस्ते कुठं पूजा पाजी होती म्हणजे एक मान तुमच्या आशीर्वादाला एक महत्त्व आहे थोडंसं जरा.
महत्त्व आहेच.
त्याबद्दल काय सांगता येईल थोडंसं? म्हणजे एकीकडं तुम्हाला मान सन्मान मिळतो, एकीकडं एक व्यवसाय किंवा घरगुती कुटुंब आर्थिक आधार मिळण्यासाठी तुमचं एक मान अपमान विकून तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे मनाला काही गोष्टी पटत नसताना सुद्धा काही गोष्टी कराव्या लागतात.
हां.
दुसऱ्या बाजूला तुम्हाला मान सन्मान मिळतो. म्हणजे दुग्धा परिस्थिती झाली ना तुमची, असं काय विषय नेमकं?
मेन म्हणजे कसं लग्न काही असो किंवा कोणतं शुभकार्य असो किंवा त्याच्यामध्ये आमचे शामील होतात, आशीर्वाद भेटतो त्यांना.
हं, हं,
आणि कसं बाळ वगैरे झालं तर आम्ही जातो.
हं.
तर ते रामायणपासून ते आता रामायण तर वरदान दिलेलंच आहे, ते तर माहीतच आहे सगळं रामायणपासून.
हो, हो. हं, हं,
तर ते आशीर्वाद भेटत असतो. पण जे आमच्याकडून आशीर्वाद पाहिजे पण त्यांच्याकडून आम्हाला द्यायला मागं पुढं बघतात. एक टाळी जरी वाजली तर त्यांचं नाही चालणार, आम्ही नाही चालणार त्यांना, फक्त आमचा आशीर्वाद चालणार.
हं,
हे का असं होतंय बा?
हं, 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 हं.
माझं म्हणणं हे आहे. तुम्हाला आमचा आशीर्वाद चालतोय, पण आम्ही का नाही चालणार?
बरोबर आहे. आम्ही का नाही चालणार?
हा, हे माझं बोलण्याचं कारण.
हा मोठा प्रश्न आहे.
हा मोठा प्रश्न आहे.
आमचा आशीर्वाद चालतो सर्व गोष्टी तुम्ही पैसे देता त्याबद्दल काही दुमत नाही.
हां, हां.
आशीर्वादाचे मेहनतीचे पैसे देता.
हो.
पण समाजामध्ये इतरांना जशी वागणूक असते, तशी आम्हाला का देत नाही बा?
हां.
अडचण काय नेमकी आहे का नाही?
हां, ते महत्वाचं आहे.
तर तुम्हाला असं राजकारणात किंवा याच्यात काही असं वाटत नाही का बा आपल्या मंडळीनं शासनानं राजकारणात बी सहभाग दिला पाहिजे?
सहभाग राजकारणात दिलेला आहे आता.
म्हणजे तुमचे जे प्रश्न आहेत समजा, तुमच्या ज्या अडीअडचणी येतात, प्रश्न येतात, तुमचीच मंडळी तुमच्या माध्यमातून ते विधानसभेत मांडू शकतील असं एक वाचा फुटू शकेल त्याला.
हां. विधानसभेत मांडलेला आहे हा आवाज. आणि आमदारकीपणामध्ये पण आमचे जे मोठे गुरु आहेत पुण्याला, रावेरी म्हणून, तिथे यावर्षी म्हणजे उभे राहिले होते.
हं. विधानसभा.
हा, विधानसभेमध्ये.
हं.
पण समोर काय आता लोकांचं पण हे असते, थोडंफार तरी संघर्ष करण्यासाठी थोडं अवघड जातोच.
हो, बरोबर आहे. हं.
त्या गोष्टी समोर झिरोतून वर यायला, शून्यातून वर यायलाच खूप टाईम लागतो.
हं, हं, हं.
त्याचा तर हा थोडा अवघड आहे. हा प्रवास म्हणजे किनारा तृतीय पंथाचा प्रवास हा खूप अवघड जातो.
हं.
आम्ही कसे जगतो कसं नाही ते आम्हालाच माहीत असते.
हं, हं.
मेन म्हणलं तर बहीण, भाऊ आणि आई-वडील हे पहिला समाज.
हं. हं.
दुसरा घटक म्हणलं तर समाज आहे.
हं, हं.
मग एक्सेप्ट जर अगोदरच आई-वडील एक्सेप्ट केले तर दुसरे समाजसुद्धा आपल्याला म्हणजे एक्सेप्ट करू शकतात.
हो, घरात कुटुंबातूनच आपल्याला समजा एक मान-सन्मान मिळायला पाहिजे, चांगली वागणूक मिळायला पाहिजे घरातून, तेव्हा बाहेरचे लोकं देतील.
घरात कुटुंबातूनच. हां.
हं, हं.
हां, ते तर मेन आहे. पहिला घटक तोच आहे आपला, म्हणजे समाज म्हणजे मग आपला घरगुतीच.
बरोबर.
घरचेच आहे पहिलं आई, वडील वगैरे.
हं. अनेक ठिकाणी स्वीकारत नाहीत वाटते.
स्वीकारत नाही अनेक ठिकाणी.
हं. त्याच्यामुळं मग बाहेर जाऊन काहीतरी व्यवसाय वगैरे करावा.
हं. लहानपणापासून, हां, लहानपणापासून मग ते गुरुच सांभाळणं.
हं.
हां, आई-वडील म्हणजे पहिला गुरुच असते आपला.
घर सोडून गेल्याच्या नंतर, आता घरात म्हणजे एक 12-13 वर्षानंतर लोकं घर सोडतात सहसा.
हां. हां, असं, असं.
14-15 वर्षाच्या नंतर, लहानपणी नाही सोडता येत ना घर.
हां, लहानपणात सोडता येत नाही. हां.
17-18 वर्षाचे मग तेव्हा आपण समजदार होतो काही गोष्टी.
समजदार, हा, सगळ्या गोष्टी जे आपल्या, हां.
जे बालपण आपलं घरामध्ये गेलेलं असतंय, भाऊ, बहीण, आई-वडील, ते एकदम सोडून जाणं आणि त्या ठिकाणी वावरणं, ते एक थोडंसं एक दुःखाचं वाटत नाही का?
हां. दुःख तर वाटते, पण कसं असते आजूबाजूचे लोकं पण असतात काही पण म्हणणारे.
हं.
त्याच्यामुळे आपलं आई-वडील पण थोडं आपल्या इज्जतीसाठी हे करतात ना, त्याच्यामुळे मग आम्हाला घर सोडून भाग पडतो आम्हाला घर सोडायला.
हं. हं, हं, हं.
म्हणजे आपले जे परिवार असते त्यांना इकडून-तिकडून लोकं टॉर्चर करतात, आम्हाला टॉर्चर करतात.
हं.
त्याच्यामुळे आपण कशाला जगायचं? मग आपण काहीतरी दुनियात कुठेतरी काहीतरी करावं, कुठेतरी जावं, हे आपलं म्हणणं असते.
हं. हं.
मग ते गुरु करून आम्हाला राहावं लागते.
हं, हं.
मेन म्हणलं तर मग ते पहिली आई म्हणजे गुरुच आमची.
हं.
ते सांभाळतात मग आम्हाला चेल्यांना.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक शासन म्हणा किंवा एक समाज म्हणा, काय तुम्हाला आवाहन करायला वाटेल की बा तुम्हाला समाजानं स्वीकारलं पाहिजे, मान-सन्मान दिला पाहिजे आणि शासनानं सुद्धा समाजातील प्रत्येक घटकाला जर शासन ध्यान ठेवत आहे, जात, धर्म, पंथ कोणताही असो, जर शासन प्रत्येकाला काही ना काही गोष्टी देत आहे, तर मग तुम्हालाच वंचित का ठेवत आहे? हा एक प्रश्न आहे का नाही? मतदानाचा तुम्हाला अधिकार आहेच, तुमचं जीवन तुम्ही जगता बरोबर, तर मग शासनानं तुमच्यासाठी काही करायला पाहिजे किंवा शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
बरोबर आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन करू शकाल?
विदर्भ सत्यजित चॅनलचं मी खूप खूप आभार आहे आणि कसं माहिती आहे का, आम्हाला इथं बोलण्याची संधी दिली हे तर पहिलं खूप मोठा आभार व्यक्त करते आणि माझं शासनाकडून हे विनंती आहे तर आम्हाला घरकुल, राशन कार्ड, काहीतरी काम वगैरे असं दिलं तर आम्हाला खूप चांगलं होईल.
हं.
हे माझं शासनाकडून विनंती आहे. कारण असं तर कुठपर्यंत टाळी वाजून पोट भरणार आहे. खूप लोकं काहीतरी आम्हाला खूप काही असं म्हणतात, टॉर्चर करतात लोकं.
हो, बरोबर आहे. एक आयुष्यभराचं जीवन जगायचं काही असा एक आधार असला पाहिजे.
आयुष्यामध्ये हां, सकाळी जर घराच्या बाहेर पडला तर संध्याकाळपर्यंत आम्हाला म्हणजे मनामध्ये भीती राहतं का आपण कसा आज दिवस कसा तो कसा नाही.
हं. हं, हं, हं.
झोप लागत नाही कधी-कधी. अशी लोकं टॉर्चर म्हणजे खूप भावना दुखवतात.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे शासनानं काहीतरी काढलं पाहिजे आमच्यासाठी आणि घरकुल वगैरे, दारिद्र्य कार्ड हे सगळं दिलं तर आम्हाला पण हे वाटते बरं आधार.
एक आधार येईल तुमच्या कुटुंबाला आणि हिंमत वाढेल. मग असं कुठं काही विनाकारण व्यवसाय करायचं काम पडणार नाही.
आणि हां. नाही, नाही, नाही.
अजून काही सांगणार आहे का तुम्ही? काही इच्छा आहे का तुमची सांगायची?
नाही. नाही, नाही, नाही. इच्छा नाही. ओके.
हे होते तृतीयपंथीय आसमा आपल्यासोबत. यवतमाळ जिल्ह्यातील मूळ रहिवासी आहेत त्या आणि व्यवसाय किंवा काहीतरी जीवन जगण्यासाठी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते काम करत असतात. एक गुरु आहेत त्यांचे सोलापूरला, त्या ठिकाणी सुद्धा त्यांना मान सन्मान मिळालेला आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जे किन्नर किंवा जे आपण ते तृतीयपंथी म्हणतो त्यांना चांगला मान सन्मान मिळालेला आहे. राजकारणात सुद्धा ती मंडळी त्या भागामध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्रातसुद्धा नोकरीवर म्हणा, कुठं काही ना काही डॉक्टर म्हणा, व्यवसाय म्हणा, जे शिक्षण झालेले आहेत ती मंडळी आहे. मात्र ज्यांचं शिक्षण झालं नाही, जे अडाणी येतं किंवा गरिबी परिस्थिती आहे, त्यांचे अजून हाल अपेष्टा सुरूच आहेत. मतदानाचा त्यांना अधिकार आहे. शासनाकडं जसं इतर समाज किंवा इतर लोक मतदान करतात तशी ही मंडळीसुद्धा मतदान करतात. शासन जेव्हा इतर समाजाला एक आधार देतो, योजना काढतात, आरक्षण देतात किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करतात, तर या समाजाला सुद्धा शासनानं कुठं ना कुठं तरी विचारात घ्यायला पाहिजेत. त्यांनी त्यांचं जीवन जगत असताना काय अडचणी आल्या किंवा समाजामध्ये काय करण्याची त्यांनी त्यांचं जीवन जगत असताना काय अडचणी आल्या किंवा समाजामध्ये काय करण्याची त्यांची इच्छा आहे. जुनी पिढी समजा त्यांची अडचणीमध्ये गेली, पण नवीन पिढीची मध्ये सुधारणा व्हायला पाहिजेत. अशा वेगवेगळ्या भावना त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केल्या. शासनानं सुद्धा त्यांच्या मागं पुढं पाठपुरावा करावा, विधानसभेत त्यांचे प्रश्न मांडावेत आणि भविष्यामध्ये या समाजाला किंवा या लोकांना सुद्धा एक मान सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, असं मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.